Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सकल हिंदू समाज मड्डी वस्तीच्या वतीने अक्षता मंगल कलशाचे भव्य स्वागत. श्रीराम जन्मभूमी अयोध्येहून आलेल्या अक्षता मंगल कलशाचे सकल हिंदू समाज भवानीपेठ मड्डी वस्ती येथे प्रभू श्रीराम की जय घोषात दिव्य मिरवणुकीने स्वागत करून माऊली माता मंदिरात महाआरती व कलशपूजन करण्यात आले. या प्रसंगी मड्डी वस्ती भागातील असंख्य हिंदू भगिनींनी आपल्या घरासमोर सडा समार्जन करून रांगोळी घालून मंगल कलशाचे भक्तिभावाने उत्साहाने स्वागत व पूजन केले. सदर प्रसंगी मड्डी वस्ती भागातील हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून मंगल कलशाचे दर्शन घेतले.
श्रीराम, जय श्रीराम. आज मड्डीवस्ती येथील माऊली नवरात्र तरुण मंडळाच्या वतीने सर्व हिंदू बांधवांनी, भगिनींनी आणि मातेने आज अयोध्येवरून कलश आलेला आहे. इथं तो कलश पूजा घेण्या कलशचे दर्शन घेण्यासाठी हजारो संख्येने उपस्थित होते.
हे हिंदी.
हिंदू बांधवांनी आणि भगिनींनो सगळ्यांनी उपस्थित होते. तो दर्शनासाठी सगळ्यांनी लाभ घेतले. आर एस एस संघटनेच्या वतीने धन्यवाद. जय.
नमस्कार. आज मड्डीवस्ती या ठिकाणी माऊली चौकामध्ये न माऊली मंडळाच्या वतीनं जे कलश पूजन करण्यात आले, त्यामध्ये सर्व हिंदू बांधवांनी सहभाग घेतला. एक प्रकारे आज बघतो की आपण पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज राम मंदिरचा भव्य सोहळा साजरा होत आहे आणि त्या आनंद घेण्यासाठी, तो आनंद सगळ्यांनी साजरा करण्यासाठी हा आजचा सोहळासुद्धा खूप आनंदमय झाला आणि याच्यामध्ये सुर सर्व हिंदू बांधवांनी सहभाग घेतला, ज्यामध्ये पक्ष, पद, संघटना, जात, संप्रदाय बाजूला ठेवून हिंदू म्हणून एकत्र आले आणि ही आनंदाची गोष्ट आहे. त्यापुढे असेच कृती व्हावी अशी मी श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो.